साताऱ्यातील एका अपरिचित घाटाबद्दल माहिती आहे का? माहिती नसेल तर ही रील लगेच सेव्ह करून ठेवा. हा घाट सुरू होतो पाटणपासून ते तारळी गावापर्यंत आणि या घाटात एकापेक्षा एक सुंदर नजारे बघायला मिळतात. मी बोलत आहे जळव घाटाबद्दल. या घाट रस्त्यातून जाताना निवकणेमधील जानावी देवी पाहायची. त्यानंतर पुढे जरा गेलं की उंच उंच धबधबे पाहायला मिळतात. शिवाय मध्ये डोंगर फोडून एक खिंड नक्की बघायची आणि दोन्ही बाजूने येणारा घोंगावणारा वारा अंगावर झेलायचा, निसर्ग डोळ्यात भरवत पुढे प्रवास करायचा आणि पुढे जळव गावातील प्राचीन ज्योतिबाचे मंदिर पण बघायचे. मंदिर खूप प्राचीन आहे आणि खूप सुंदर पण आहे. ज्योतिबाच्या नावानं चांगभलं बोलून देवाला नमस्कार करायचा आणि पुढे कूच करायची. निसर्गाची सुंदर शिदोरी पाहिजे असेल ना, या घाटाने जरूर प्रवास करा. आणि अजून माहितीपूर्ण व्हिडिओसाठी रितेश ट्रॅव्हल ब्लॉगला फॉलो किंवा सबस्क्राईब करा.